सोशल मीडियावर लोक कधी काय जुगाड करतील हे सांगता येत नाही. अनेकदा एकापेक्षा एक भन्नाट जुगाड मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेले आपण पाहतो, ज्यात कधी कोण शर्टाला इस्त्री करण्यासाठी प्रेशर कुकरचा वापर करतं, तर कधी कोणी गाडीत गरम होऊ नये म्हणून घरातला एसी लावतं. असे एकापेक्षा एक हटके जुगाड पाहून युजर्सही स्वतःचे मनोरंजन करून घेतात. दरम्यान आता अशाच एका हटके जुगाडचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. पण हा जुगाड एक लहान मुलीने केला आहे, जो पाहून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. मागील काही दिवसांपूर्वी असाच एक हटके व्हिडिओ सोशल मीडियावर आला होता, ज्यात एका लहान मुलाचा हलणारा दात काढण्यासाठी पोपटाचा वापर करण्यात आला होता. यावेळी पोपटाने त्या मुलाचा दात स्वतःच्या चोचीने काढला होता. या चर्चित व्हिडिओनंतर आता पुन्हा असाच एक मजेशीर व्हिडिओ समोर आला आहे, ज्यात एका लहान मुलीने तिचा हलणारा दात पाडण्यासाठी एक हटके ट्रिक वापरलेली दिसत आहे. हा व्हायरल व्हिडिओ इंस्टाग्रामवरील जोज सिल्वा 2010 या अकाउंटवर शेअर करण्यात आला असून या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता, एका लहान मुलीने तिच्या हलणाऱ्या दाताला एक धागा बांधला असून तो धागा तिने ड्रिल मशीनला जोडलेला आहे. काही वेळाने ड्रिल मशीन सुरू होते आणि एका झटक्यात त्या मुलीचा हलणारा दात खाली पडतो. दात पडलेला पाहून आधी ती मुलगी घाबरते, त्यानंतर स्वतःच मोठ्या कौतुकाने हसते.